आव्हान केलं, केशवा माधवा कृपाळा म्हटल्याबरोबर कृष्णाला वाटलं आपल्याला बोलवलं. परमात्मा रांगत रांगत गेले, तळवे तळहात टेकी डाव्या गुडघ्याने रांगत रांगत ताटापर्यंत आले आणि त्या बासुंदीच्या वाटीमध्ये हात घातला, खुळखुळ आवाज झाला. त्यांनी डोळे उघडले, अरे रे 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 रे, सगळं भ्रष्ट झालं, माझं सगळं नैवेद्यही आणि माझं केलेलं सगळी मेहनत व्यर्थ गेली. या मुलांनी सगळे हे जे सोहळ्यात असतात त्यांचं खूप पाहावं लागतं. हे म्हटलं काय झालं, नंदबाबा आले, कृष्णा काय झालं रे? त्यांनी सांगितलं हा स्वयंपाक माझ्याही कामाचा नाही आणि माझ्या इष्टदेवतेचा नैवेद्य सुद्धा आता चालत नाही, काय करायचं? घाबरून गेले. महात्मा लोक असतात, शाप ना द्या, का काय हे आता हा चालणार नाही. मग त्यांनी माफी मागितली, असं करा आता पुन्हा तुम्हाला आम्ही काही साहित्य देतो, तुम्ही पुन्हा स्वयंपाक करा, पुन्हा देवाला नैवेद्य दाखवा, तुम्ही जेवण करा, पण जेवण करून तुम्ही आमच्या घरून जा. विनंती केली. आता पहिल्याला खूप मनुष्य करतो, डीजे लावतो आहे की नाही करतो, पण दुसऱ्या थोडे एवढं करतो काय, फटाके थोडे, दुसऱ्या फटाके नाही पडत, साधं सुद्धाच करतो. मग दुसऱ्याने यानं केलं वा काय केलं, वरण टाकलं थोडं, डाळ मुगाची आमटी केली, पोळ्या केल्या, थोडक्यात गोळी, थोडा स्वयंपाक केला, फार लांबवला नाही, थोडा स्वयंपाक केला आणि पुन्हा स्वयंपाक तयार झाला. पुन्हा त्याच्यामध्ये तुळशीचं पान टाकलं, पुन्हा डोळे बंद केले आणि पुन्हा प्रार्थना केली, अच्युत वामना दशरथ नंदन. काय म्हटले, गरम झाले महात्मा. साधू लोक शीघ्रकोपी असतात. नंदबाबा घाबरून गेले, यशोदा माता आल्या, काय म्हणे, दोन वेळा महात्म्याने स्वयंपाक केला, कृष्णाने या स्वयंपाकाचं काय केलं. शेवटी नंदबाबांनी यशोदा मातेला ताकीद दिली, बघ आता या बाबाचा स्वयंपाक होईपर्यंत, यांचं जेवण होईपर्यंत यांना भिजवणे, त्यांना सांभाळणे तुझी जबाबदारी. कोणाची? यशोदा मातेला सांगितलं. नंदबाबांनी त्या बाबाचे पाय धरले, विन्मुख गेलिया अतिथी, तुम्ही तसे जाल, आमच्या सुकृताची संपत्ती हरण होईल, तुम्ही एक करा, आम्ही तुमच्या माफी मागतो, आता पुन्हा असं होणार नाही याची ग्वाही देतो. आणि महात्मा शांत झाले. तिसऱ्याने स्वयंपाकाला साहित्य दिलं. आता काय फार करायचं म्हणून थोडक्यात होणार शेवया दिल्या, थोडं दूध दिलं, पिठी साखर दिली आणि तूप दिलं, चार पदार्थ दिले. याच्या माध्यमातून ताबडतोब यांनी स्वयंपाकाचं साहित्य जुळवलं.
थोडं शिजवून त्याचा नैवेद्य तयार केला. लवकर झाल्या सेवया पटकन. तिकडे यशोदा मातेला सांगितलं या कृष्णाला सांभाळा, आणि म्हणून यशोदा मातेने कृष्णाला मांडीवर घेतलं आणि सांगितलं मला आता तू झोप. झोपताना त्याला थापटायला लागलं. थापटता थापटता कृष्णाने यशोदा मातेला सांगितलं, आई मी तुला एक गोष्ट सांगतो. यशोदा माता तुला गोष्ट येते? हा, मला खूप गोष्ट येतात. आता गोष्ट सांगू राहिले कोण? आधीच विवेकाची गोठी, वरी प्रतिपाद्य श्रीकृष्ण जगजेठी, सांगणारा परमात्मा, गोष्ट सांगणारा विवेकाची, विवेकाची आणि सांगणारा देव जेव्हा गोष्ट सांगतात तेव्हा जीवाला झोप येते स्वाभाविक. काय येते? हा, आता भगवान श्रीकृष्ण गोष्ट सांगून राहिले आणि विवेकाची गोष्ट सांगून राहिले, जीवाला झोप आली. यशोदा मातेचे डोळे भारी पडले आणि भार भरभरायला लागले. तेवढ्यामध्ये या बाबांनी सगळं तयार केलं, शेवया तयार झाल्या, त्याच्यामध्ये दूध घातलं, थोडी पिठी साखर घातली, तूप घातलं, तुळशीचं पान ठेवलं, डोळे बंद केले आणि विनम्रपणे प्रार्थना केली, कृष्ण विष्णू हरी पाय धरले महात्म्याच्या, आता काय शाप देतात की काय? आणि मग कृष्णाला दटावलं, का रे कृष्णा, या बाबाला तू वारंवार का ताप देतो? कृष्ण म्हणतो, बाबा मी या बाबाला ताप देत नाही, ह्यो बाबाच मला ताप देतो. ह्यो बाबा तुला काय ताप देतो? मला ताप देतो? अहो मला तो बोलावतो सन्मानाने जेवायला. विचारा आता काय म्हटलं, कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी मलाच बोलावतो. आणि मग मला बोलावतो, अहो एक वेळ बोलावतो, दोन वेळ बोलावतो, तीन वेळ न बोलावतो लोक जेवायला जातात, हा तीन तीन वेळा मला बोलावतो, माझं काम आहे ना. अरे तो महात्मा म्हटला, अरे बाळा मी तुला बोलवत नाही, मी जा माझा जो इष्ट परब्रह्म परमात्मा आहे मी त्याला बोलवतो. कृष्ण म्हणतो, तुझा जो परब्रह्म असलेला इष्ट तो मीच आहो. मग भगवंताने आपलं रूप दाखवलं. ते रूप दाखवलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, आपण ज्याला परब्रह्म म्हणतो, परब्रह्म निष्काम कोणालाही काला देत नाही. देव कोणाचे ऐकत नाही, बायकोचं ऐकत नाही, बाकीचं काय सांगतो. मी या लक्ष्मी डावलून केली परोती, तो स्वतःच्या बायकोच ऐकत नाही पण संताचा ऐकतो. इतका काय करायचं, काय करायचं काय मुक्ताई संतांचा उद्धार करा, उद्धार करा. देव म्हणतो मुक्ताबाई कशा बोलता तुम्ही, हे उद्धार करायच्या लायकी नाही का? नाही, हे पापी आहे, हे मूढ आहे. मुक्ताबाई सांगतात ते मूढ आहेत, पापी आहेत, जसे आहेत तसे, हे जसे आहेत तसे आहे. काय करावं लागेल?
तुम्ही म्हणाल त्या ते उद्धारी. मुक्ताबाई म्हटले तर उद्धार करा लागते, तर देव करतो. का करतो? मूढ पापी जैसे तैसे उतरी कासे लावून. हे असे आहे, हे आम्ही आणले चार पाच हजार, तुम्हाला त्याचा उद्धार करावा लागेल. मुक्ताबाई ठणकावून सांगितलं की देवाला उद्धार करणं भाग आहे, तुम्ही अच्युता ते उद्धारी, देव तुमचा ज्ञाधारी, तुम्ही म्हणाल त्या ते उद्धारी. एरवी तो इतरांकडे ढोंग कोणाही पाहत नाही, पण मुक्ताबाईने सांगितलं तो उद्धार केल्याशिवाय राहत नाही. हे सगळी आईसाहेबांची कृपा असल्यामुळं अगदी चांगलं सामर्थ्यवान अधिष्ठान दैवत आपल्याला नाम आसक्तीने, रूप आसक्तीने, गुण आसक्तीने सेवा करण्याकरता प्राप्त झाल्यामुळं ज्या मुक्ताबाईंच्या कृपेने आपल्याला काला मिळतो, काला करण्याचा अधिकार मिळतो, काला वाटण्याचा अधिकार मिळतो, काला खाण्याचा अधिकार मिळतो, पद्धतीसह अधिकार ज्या संताने प्राप्त करून दिला त्या संत मुक्ताईचं चिंतन करू, आपली सेवा पूर्ण करू. निवृत्ती ज्ञानदेव सोपान.